तेली समाजाची बैठक उत्साहात संपन्न. बैठकीत घेतले अनेक धोरणात्मक निर्णय. तेली समाजाच्या विविध सामाजिक उपक्रमांच्या उद्देशाने सामाजिक कार्यकर्ते विलास बुटले यांच्या नागपूर येथील निवासस्थानी महाराष्ट्र राज्य समन्वयक श्री नरेंद्र तराळे सर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. प्रारंभी संत श्री जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून सभेला सुरुवात करण्यात आली. तेली समाजाच्या विविध सामाजिक विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. समाजाची दिशा आणि दशा तसेच समाजाचे विविध प्रश्न आणि महिला व पुरुषांना स्वयंरोजगाराच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय सुरू करण्यावर भर देण्यात आला. हे कार्य तडीस नेण्यासाठी सामाजिक कार्यकर्ता तथा तेली सेनेचे विद्यमान राज्य संघटक श्री विलास बुटले यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली व तेली समाजाची राज्य पातळीवर एक स्वतःची बँक असावी यावरही विचार मंथन करण्यात आले. उपस्थितांनी आपापले विचार व्यक्त केले. तेली सेनेच्या माध्यमातून एक मजबूत संघटन करून सामाजिक कार्याला गती देण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. विदर्भ सचिव संजय देशमुख यांनी तेली सेनेची आगामी वाटचाल व आगामी काळामध्ये होणाऱ्या विविध सामाजिक विषयांवर मार्गदर्शन केलं व होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तेली समाजाला मोठ्या प्रमाणात प्रतिनिधित्व मिळावे म्हणून तेली सेनेचे पदाधिकारी हे पक्षाच्या वरिष्ठांना भेटून तेली समाज बांधवांना जास्तीत जास्त तिकीट मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असे तेली सेनेचे महाराष्ट्र समन्वयक श्री नरेंद्र तराळे यांनी सांगितले. उत्साही वातावरणामध्ये तेली सेनेची बैठक संपन्न झाली. या महत्वपूर्ण बैठकीला तेली सेनेचे महाराष्ट्र समन्वयक नरेंद्र तराळे सर, विदर्भ सचिव संजय देशमुख, अशोक खते, चंद्रशेखर मस्के, सौ नंदा गिरीपुंजे, सौ ज्योत्स्ना चन्ने, सौ पूजा लाखे, सौ मीनाक्षी वैरागडे, श्रीमती दुर्गा पाट, सौ आशा देशमुख, वामनराव नागोसे, डॉक्टर धनराजजी बारई, अशोकराव खंते, पंकज गुन्हाणे, लक्ष्मणराव सातपुते, श्री हरिहरजी रेवतकर, अनिलराव चन्ने, विलास बुटले, नरेंद्र तराळे, संजय देशमुख, संजय अवचट, जयदेव कामडी, श्री संदीप बुटले, अभिषेक बुटले, सौ सुवर्णा बुटले, सचिन डिवरे, पिंटू चुटे, अजयजी हिगे, समीर श्रीराव, राहुल श्रीराव आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अशोक खते यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर बारी यांनी मानले.